विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यातील हाय व्होल्टेज लढत म्हणून Kolhapur दक्षिणकडं पाहिलं जात होतं. या निवडणुकीत सतेज पाटील यांचे पुतणे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील आणि महायुतीचे उमेदवार माजी आमदार अमल mahadik यांच्यात लढत झाली. या निवडणुकीत अमल mahadik यांनी सतरा हजारांहून अधिक मतं घेऊन दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढला. खरं तर यंदाची निवडणूक अमल mahadik यांच्या राजकीय भवितव्याला कलाटणी देणारी तर सतेज पाटील यांना बॅकफुटला जायला लावणारी ठरली आहे. कोणत्याही निवडणुकीत मनमानीपणा आणि मतदारांना गृहीत धरून चालत नाही हा संदेश मतदारांनी सतेज पाटील यांना दिलाय. Kolhapur जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात लक्षवेधी ठरलेल्या Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अमल mahadik यांनी विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांच्यावर दणदणीत विजय मिळवला. सतरा हजार सहाशे तीस मतांनी अमल mahadik विजयी झाले. काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि भाजपचे नेते खासदार dhananjay mahadik यांच्यासाठी ही लढत प्रतिष्ठेची होती. त्यातून काँग्रेसचे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांच्या पराभवामुळे सतेज पाटील यांच्या राजकीय घोडदौडीला चांगलाच ब्रेक बसलाय. खरं तर गेल्या काही वर्षात सतेज पाटील यांनी जिल्ह्याच्या राजकारणावर चांगली पकड घेतली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी आपल्या पुतण्यासह जिल्ह्यात काँग्रेसचे चार आमदार निवडून आणले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही श्रीमंत शाहू महाराजांना काँग्रेसमध्ये आणून त्यांना विजयी करण्यात त्यांचा वाटा होता. पण त्यांचा हेकेखोरपणा, अतिमहत्वाकांक्षा आणि सुडाचं राजकारण काँग्रेसला पराजयाकडे घेऊन गेलं. प्रत्येक निवडणुकीत पैशाचा वारेमाप वापर करून आपलं स्थान बळकट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी सांगेन तोच उमेदवार निवडून येणार, Kolhapur ची जनता आपल्याच तालावर नाचणार अशी त्यांची धारणा झाली होती. Kolhapur दक्षिणच्या निवडणुकीत पुतणे ऋतुराज पाटील यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी मोठी यंत्रणा कामाला लावली होती. पैशांचाही प्रचंड वापर झाला, पण मतदारांनीच त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. गेल्या पाच वर्षात ऋतुराज पाटील यांनी दक्षिणमध्ये फारसा संपर्कच ठेवला नाही. विकास कामांसाठी भरीव योगदानही ते देऊ शकले नाहीत. काकांच्या छत्रछायेखाली राहणाऱ्या आमदार महोदयांची कामगिरी उठावदार झालीच नाही. दुसरीकडं Kolhapur उत्तरच्या निवडणुकीत सहा महिन्यांपूर्वी काँग्रेसमध्ये आलेल्या राजेश लाटकर यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करून त्यांच्यासाठी काम करणार नाही अशी भूमिका घेतली. त्याचाही फटका दक्षिणच्या निवडणुकीत बसला. विधानसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या साने गुरुजी परिसरातील कारभारी नगरसेवक तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांनी दक्षिणच्या निवडणुकीत मनापासून काम केलं नाही अशीही चर्चा आहे.
या उलट अमल mahadik, सौभाग्यवती शौमिका mahadik यांनी अत्यंत नियोजनबद्ध प्रचार मोहीम राबवली. माजी आमदार महादेवराव mahadik, खासदार dhananjay mahadik, प्राध्यापक जयंत पाटील यांनी लावलेल्या जोडण्या या निवडणुकीत कामी आल्या. तसंच लाडकी बहीण आणि हिंदुत्व या फॅक्टरचाही या निवडणुकीवर परिणाम जाणवला. खासदार dhananjay mahadik आणि सौभाग्यवती अरुंधती mahadik तसंच यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी या मतदारसंघात ठिकठिकाणी सभा, मेळावे आणि रॅली काढून मतदारांशी संपर्क साधत महायुतीची भूमिका पटवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचा परिणाम म्हणून Kolhapur दक्षिणमध्ये पुन्हा कमळ फुललं. त्यामुळं राजकीय वर्चस्व वाढवत मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहणाऱ्या आमदार सतेज पाटील यांच्यासाठी दक्षिणसह जिल्ह्यातील महायुतीच्या बाजूनं लागलेला निकाल त्यांना राजकीयदृष्ट्या प्रचंड बॅकफूटवर नेणारा ठरलाय.